नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे तिळाचे लाडू करण्याची सोपी रेसिपी, काही टिप्स सहित. तोंडात टाकताच विरघळतील लाडू. तर मकर संक्रांत जवळ आली की घराघरातून तिळाचा खमंग सुगंध यायला सुरुवात होते. पण अनेकदा बायकांची तक्रार असते, तिळाचे लाडू खूपच कडक होतात किंवा लाडू व्यवस्थित वळता येत नाहीत. तिळाचे लाडू चवीला स्वादिष्ट आणि जास्त कडक होऊ नयेत यासाठी लाडू करताना काही गोष्टीची काळजी घ्यावी लागते. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चला मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरू करूया. सर्वप्रथम लाडू बनवण्यासाठी घेतलेले आहे तीळ, शेंगदाणे आणि गूळ. इथे एक पहिली टिप्स आहे, मऊ लाडूसाठी चिक्कीचा गूळ वापरणं टाळा. चिक्कीचा गूळ प्रामुख्याने कडक चिक्कीसाठी असतो. लाडू मऊ हवे असतील तर साधा, सेंद्रिय किंवा केमिकल विरहित पिवळा गूळ वापरावा. इथे दुसरी टिप्स आहे, तीळ भाजताना अजिबात घाई करू नका. मंद आचेवर तीळ भाजून घ्या. त्यामुळे काय होईल, लाडू आपले चवीला छान होतील. तसेच शेंगदाणे भाजताना पण मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे. आपण तीळ आणि शेंगदाणे छान भाजून घेतलेत. तर व्हिडिओमध्ये जी वाटी दिसते त्याच वाटीनं 2 वाट्या गावरान तीळ घेतलेली आहे, त्याच्याने चव छान लागते म्हणून. त्याच वाटीनं 2 वाट्या किसलेला गूळ घेतला आहे. पाऊण वाटी शेंगदाणे भाजलेले घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे थोडेसे कुटून घ्यायचं आहे कापडावरती. तर इथे तुम्ही पाहू शकताय अगदी जाडसर ठेवलं आहे, एकदम बारीक नाही केलं. आता ह्या तिळीमध्ये हे शेंगदाणे आपण मिक्स करून घेऊ. आता हे साईडला ठेवून देऊ. इकडे गॅसवरती कढईमध्ये 1 चमचा तूप घालायचं, त्यानंतर किसलेला गूळ. आता इथे एक टिप्स आहे, लाडू खाताना दाताला चिटकत नाहीत म्हणून त्यामध्ये तूप घालावे आणि लाडू खुसखुशीत पण होतात. त्यानंतर 1 चमचा किंवा 1.5 चमचा पाणी घालायचं आहे. हे मंद आचेवरच करायचं आहे आपल्याला. तुम्हाला पुढे वेळ किती लागला ते सांगते. गूळ किसूनच घ्यायचा आहे, जर मोठा घेतला तर वेळ जास्त लागतो. आता इथे तुम्ही पाहू शकताय थोडंसं मेल्ट झालेलं आहे.
तर यावरती बबल्स येत आहेत. साधारण मला इथे 7 मिनिटं लागलेले आहे. एका डिशमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं हे मिश्रण घालून बघू. तर याची थोडीशी गोळी होत आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम कडक नाही करायचं. इथे एक टिप्स आहे, ह्या गोळीचा आवाज नाही आला पाहिजे, मऊ अशी गोळी तयार झाली पाहिजे. आता आपण तीळ आणि शेंगदाणे यामध्ये मिक्स करून घेऊ. हे मंद आचेवरच करायचं आहे. इथे लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅस बंद करते. आता हे सर्व छान मिक्स झालेलं आहे. आता एका डिशमध्ये काढून घ्यायचं. इथे एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. याचे पटकन लाडू आपण बनवून घेणार आहे. गरम असतानाच लाडू करायचे, थंड झाले तर अजिबात याचे लाडू होत नाहीत. ही महत्त्वाची टिप्स आहे. हाताला थोडंसं पाणी लावून लाडू वळून घेत आहे. तर एक लाडू वळलेला आहे, तुम्ही पाहू शकताय, एकदम छान लाडू होतात. याच पद्धतीत सर्व लाडू बनवून घेणार आहे. इकडे सर्व लाडू आपले तयार झालेत. मिश्रण थंड व्हायच्या आधीच मी हे पटापटा लाडू बनवून घेतले, कारण मिश्रण जर थंड झालं तर अजिबात लाडू होत नाही. म्हणून तुम्ही शक्यतो हे लाडू बनवताना कोणाला तरी सोबत घेऊनच बनवा. मकर संक्रांत स्पेशल 1 ते 2 महिने टिकणारे लाडू तयार झालेत. तर इथे तुम्ही पाहू शकताय, लाडू पटकन तुटतोय, कडक अजिबात झालेला नाही, एकदम खुसखुशीत असे हे लाडू झालेत. तुम्ही पण अशा पद्धतीत नक्की करून बघा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.